नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे.
बाप्पासाठी पत्र. कवयित्री सोनाली चहाकर. मंडळी, तुम्ही कधी कोणाला पत्र लिहिलंय का? तुम्ही म्हणाल, अगं या व्हॉट्सॲप इंस्टाग्रामच्या जमान्यात कुठे कोण पत्र लिहितं का? पण मी एक प्रयत्न केला आहे. बघा बरं जमलंय का मला. ऐकूयात बाप्पासाठी पत्र. मनात आलं Bappa एक पत्र लिहावं तुला, मनात आलं Bappa एक पत्र लिहावं तुला. खूप छान मैत्रीण दिलीस आयुष्यात तू मला, खूप छान मैत्रीण दिलीस आयुष्यात तू मला. कळत नाही कसे तुझे आभार मी मानू, कळत नाही कसे तुझे आभार मी मानू. मैत्रीच्या या नात्याची अलगद करून दिली जाणीव, मैत्रीच्या या नात्याची अलगद करून दिली जाणीव. Thank you Bappa, thank you so much तुला, thank you Bappa, thank you so much तुला. आयुष्यभर जपेन मी फुलासारखं तिला, आयुष्यभर जपेन मी फुलासारखं तिला. येऊ देणार नाही कधी डोळ्यात तिच्या पाणी, येऊ देणार नाही कधी डोळ्यात तिच्या पाणी. आयुष्यभर खुश ठेवेल हसवत राहीन आणि, आयुष्यभर खुश ठेवेल हसवत राहीन आणि. आयुष्याच्या वाटेवर तिच्या प्रेमाची गोडी, आयुष्याच्या वाटेवर तिच्या प्रेमाची गोडी. मला खूप आवडते आमची दोघींची जोडी, मला खूप आवडते आमची दोघींची जोडी. शेवटी विचारू का तुला एकच गोष्ट, शेवटी विचारू का तुला एकच गोष्ट. कधीच सोडून जाणार नाही ना रे ती मला एकटं, कधीच सोडून जाणार नाही ना रे ती मला एकटं. पत्र कसं वाटलं Bappa नक्की कळव, पत्र कसं वाटलं Bappa नक्की तेवढं कळव. आमच्या दोघींची मैत्री साता जन्मी जुळव, आमच्या दोघींची मैत्री साता जन्मी जुळव. Thank you Bappa, thank you so much. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.